राज्याच्या राजकारणामध्ये सध्या अत्यंत वेगवान घडामोडी सुरू आहेत आणि त्याच संदर्भातली ही एक महत्त्वाची बातमी आता आपण पाहूया.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
रात्री उशिरापर्यंत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांदरम्यान महत्त्वाच्या बैठका पार पडल्या. अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जवळपास दीड तास बैठक झाली. या बैठकीला मावळचे खासदार श्रीरंग बारणे देखील उपस्थित होते. ही बैठक सुरू असतानाच रात्री उशिरा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही वर्षा बंगल्यावर दाखल झाले. फडणवीस नागपूरमधनं थेट वर्षावर दाखल झाले. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीची एकूणच सुमार कामगिरी लक्षात घेता येत्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या होणाऱ्या या बैठका अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. आणि याच संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अल्पेश, रात्री उशिरापर्यंत वर्षा बंगल्यावर बैठकांचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळालं. अनेक तास खरं तर चर्चा झाली मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये. अल्पेश, काय नेमकी या बैठकांविषयीची माहिती?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये काल रात्री वर्षा निवासस्थानी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यामध्ये आपण पाहिलं तर सहा ते सात विषयांवर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सध्या राज्यात काही ठिकाणी दुष्काळ आहे, पीक पाणी दुष्काळ या संदर्भात चर्चा झाली. तसेच राज्यात ओबीसी आणि मराठा समाजाचे काही आंदोलक आंदोलन करतायत, त्या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते. लोकसभेमध्ये हवं तसं यश मिळालं नाही, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत कशा प्रकारे आपण महायुती म्हणून काम करायचं यावर देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते. सध्या विधान परिषद निवडणुका सुरू आहेत आणि या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर Devendra Fadnavis यांनी राज आपला पदभार काढून घ्यावा, आपल्याला विधानसभेची तयारी करायची आहे अशी देखील मागणी केलेली आहे. त्या मागणीवर ते ठाम आहेत. या संदर्भात देखील उपमुख्यमंत्री अजित पवार व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. तसेच आता येत्या काहीच दिवसात मंत्रिमंडळ विस्तार देखील तिसऱ्या टप्प्यातला या सरकारचं होणार आहे, या संदर्भात देखील चर्चा झाल्याची माहिती मिळते. या सर्व विषयांवर चर्चा होत असताना Devendra Fadnavis यांनी मला पदमुक्त करा अशी मागणी आपल्या वरिष्ठांकडे केलेली आहे आणि या संदर्भात खूप चर्चा ही कालच्या रात्रीच्या बैठकीत झालेली आहे. आज Devendra Fadnavis हे भाजपच्या बैठकीमध्ये जाणार आहेत आणि जो आपला निर्णय झालेला आहे तो त्या निर्णयावर Devendra Fadnavis ठाम आहेत. त्यामुळे आता काल देखील या संदर्भात चर्चा झालेली आहे. त्यामुळे Devendra Fadnavis यांना या दिल्लीतल्या बैठकीत समजा ग्रीन सिग्नल मिळतोय तर राज्यामध्ये उपमुख्यमंत्री भाजपचा दुसरा करायचा की नाही किंवा हे सरकार कसं चालवायचं या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे.
ठीक आहे, ठीक आहे अल्पेश, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आणि या बैठकांसंदर्भातले अपडेट आपण सातत्यानं जाणून घेणारच आहोत.
अजिंक्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.